उगच राहा तुम्ही आता, उगच राहा. मा बाई मा घरी हा कोटचा कोट्यावाडा लागे झाला बाई. आजच्या आज संध्याकाळपर्यंत कांद्रीत मी दुसरा नवरा केल्याशिवाय राहत नाही. हो हा?
अव तू चिंता नको करू.
आवाज झाले तुमचे पेंचीस पाने सप्पे ढिले झाले.
व तुला संध्याकाळ वरी तुला गोपेवाळा नाही पच मचवलो तर काहीच नाही केलं.
आवाज गेल्या झालं तुम्ही पोकर पिंगर, तुम्ही चांगला असा जवान पोरगा पाहिजे नवराच करते हो.
बबले तुझी माई राग येते का? मी तुला लग्नाच्या नवरा, तू माई पाटाची बायको.
मा तुमची राग मा
इकडे होय हा होय पाटलाच्या वाळा.
ओके माय केवढा लंबा ना मोठा ठोकर आहे व पाटलाचा.
हे तू याच्यात मला नाही पटे म्हणून मी तुला कोटी नेत नाही. जेती तेती नेतो तो लोकांचीच तुला आवडतात वाळे.
हम्म आवाज झुरू नाही तर का करू ते तोंडाची खोपडी बांधून ठेवल्या.
हा हा
इचवा येते बाई कोण्या दिवशी कोण्या दिवशी उंदर येऊ येऊ पडते माझ्या साला कातरून ठेवल्या माझ्या साड्या.
जेती तेती मच्छरदानी गुंदून नाही राहताय तुला.
असं मच्छरदानीत राय म्हणता मला.
हा हो हो या बाजूला पाटलाला बोलवतो.
अहो बँडवेट पेंडू ठेवत जा कोंबडी सारखी.
हो तुला हात टाकाले पिले खावाले. पाटील साहेब
साहेब नमस्कार जी, आलेत का?
काहून भोकणे आ का?
बोलण्याची पद्धत आहे.
कायची पद्धत आहे अशी?
जिथे खाल्ले का मी पद्धत म्हणतो न पट्टा पात अ, अ, अ.
नाही हा नाश्ता खावाले आलो.
तुझी बायको हो का रे?
हे हे नाही मानणार राव कावा काना.
हो लब्जा कसा बोलल म्हणतो.
पाटील साहेब ये मेरे घर की इक्कीस इंच कलर टीव्ही और मैं इसका डी टी एच एंटीना इले आपल्या घरच्या बेडरूम मध्ये न्यानं मला आपल्या घरच्या संडासाच्या वर पिप्यात ठेवजा.
टीव्ही? अरे बाप रे बाप रे. हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा
ज्या कामानं तुम्ही दोघे नवरा बायको आलेत ते आपले काम पूर्ण करा, बोललेलं सांभाळा, पाठवून पाय.
बबले आणि आपण जातीचे कोण म्हटलं नारी व
हवा तुम्हाला अजूनही नाही माहीत अ कारभारी?
होय
अवा आपण जातीचे डुकरन आपलं काम आहे गुखावाचा.
तू बाबाच्या तर दोघे जण एक काम करू, वावरात जाऊ आणि पोटभर चरून येऊ.
पोटभर चरू एवढ्या दिवसाचा धंदा करून राहिल्या.
हा
हा अहो कारभारी आपला धंदा आहे दह्या दुधाचा आणि आपण जातीची गवडी.
होय हो गवळी
मग
हा गवळी गवळी.
मग काय हा
अरे मी का म्हणतो आपला दया दुधाचा धंदा आहे आणि मला माहित आहे तू किती वर्षापासून धंदा करून राहिलीस तर तुझे पूर्ण तुझे पूर्ण गिराईक मला माहित आहे, नवीन माहित आहे, जुने माहित आहेत ना, आज किती होणार आहेत माल घेवायला येणार आहेत तेही मला माहित आहे.
मा धंदा अजूनही चालताय. हो
हा माठ बाजारात घेऊन जा, शा दोनशे मला देजो ना बाकी आपल्या जवळ ठेवजो.
हवा हा हा
चाबर.
हा जा बर लागला जसा बोटर बोटारी जा बोर बोर करते येलपाड्या माणूस.
हा
हवा हा एवढ्या दिवसाची मी गेल्या चौदा वर्षापासून आली तुमच्या घरी.
होय हो हो
हा तेव्हापासून सकाळी उठते, सकाळी उठते बाई, घरातली सर्व कामे आवरती, हा दह्या दुधाचा माठ घेते आणि पूर्ण कांद्री हिंडून येते.
हो हा
पण अशी एखाद दिवस म्हणतं का वा येलपाड्या माणसा की बबली इकडे ये ना व, कोटी दुखते व कोटी सुकते व का इंजेक्शन देऊ व का चुरपाच्या गोळ्या देऊ व असे कधी म्हणता का व?
हा अहो, नाही म्हणलो अजिबारी.
हा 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 तोंडात दिसते. बाई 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 बाई, चांगली दिवाळी निघून गेली पण ह्या माणसानं मला अजूनही साडी नाही घेऊन दिली. ह्या पूर्ण आमच्या कांद्रीतल्या बाया मला म्हणतात महाजनाची बायको आहे पण नुसती फाटली फुटली साडी लावून येते. म्हणून काय म्हणते कारभारी, ऐकूनच घ्या आता.
सांग लवकर.
अहो ए कारभारी इकडे या.
भाऊजी बोला ना.
नुसता मांग मांग पाहत राहते जसा वारला खोड.
हा
काय म्हणते मी?
हा
अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा, अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या. अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या.
ए काय बी करा तुम्ही कसा बी करा मला चमचम साडी घ्या हो. काय बी करा तुम्ही कसा बी करा मला चमचम साडी घ्या.
हो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या. अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या.
काय बी करा तुम्ही कसा बी करा मला चमचम साडी घ्या हो. काय बी करा तुम्ही कसा बी करा मला चमचम साडी घ्या.
हो चमचम साडी द्या मला चमचम साडी द्या. अहो चमचम साडी द्या मला चमचम साडी द्या. अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या. अहो काही बी करा तुम्ही कसं बी करा मला चमचम साडी द्या.
काय बी करा चमचम साडी घ्या, चमचम साडी घ्या, चमचम साडी घ्या. तुम्ही काय बी करा कसा बी करा मला चमचम साडी घ्या. काय बी करा तुम्ही कसा बी करा मला चमचम साडी घ्या.
झटका नको मारू, झटका नको मारू बबले.
हा हो
मी त्या भावना ओळखतो. तीन चार वर्ष झाले कोरोनात आपले दिवस गेले, धंदा नाही, पाणी नाही, पैसे नाही.
मग
पण आता आपले धंदे काम सुरळीत चालू झाले. तू हा माठ घेऊन जा ह्या पाटलाच्या बाणीवर, ह्या पाटलींच्या बाणीवर हा माठ घे ना, पचास माठ घे.
असं हा असं बरं बरं. ओके my हवा केव्हाची तुम्हाला सांगून राहिली मी. हा हा माठ घ्या तुम्ही आणि तुम्ही जा बाजारला बरं.
हा चष्मा कुठचा केव्हा घेतला?
बाबाजी फुका का थोडीशी फुका नाही की?
काय म्हणाले सांगा.
जिंदगी करा असं नाही वाटत तुला.
हो पण एकवीसचा बाजार आहे का सांगा मग, सांगा ना तर
त्याच्यासाठी गांभीर्याने विचार करायला पाहिजे.
कसं?
ऐकशील माझे काही?
हो ऐकते, सांगा.
हा प्रपंच गाळा जिंदगानीचा, स्वप्न सुखाचे पाहू नको।
ते कसं?
हा प्रपंच गाळा जिंदगानीचा स्वप्न सुखाचे पाहू नको,
ए काय म्हणाले?
घरी राहू नको ग सोंग दाऊ नको, घरी राहू नको ग सोंग दाऊ.
ए प्रपंच गाळा जिंदगानीच्या स्वप्न सुखाचे पाहू नको, घरी राहू नको ग, घरी राहू नको, घरी राहू नको ग, सोंग दाऊ नको।
घे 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 घे. या ठिकाणी मी चांगल्या रीतीने जे आपल्या जिंदगीचा विचार सांगतो, पोराबाराचे विचार सांगतो, आपली वाय पाय, आपली सोय पाय. ते तिकडे पोरगी उभी आहे, काय करते माझी मम्मी म्हणाल
काय करते म्हण म्हणाल मुलगी काय म्हणावा? नाचते म्हणाल.
नाचते.
मग हा माहित आहे तुम्ही.
ए सब कुछ छोड़ो, सब कुछ करो, साधू हो के मरो.
हम्म
राजमाता जिजाऊचा आदर्श घे जीवन जगायचं आहे.
कसं?
या महाराष्ट्राची अस्मिता तिला कायम ठेवली. राजा जीवन शिवाजीला घडवलं नसतं आज सुनता झाली असती सुनता.
हो मा ते कशी?
जीवन जगायचं आहे.
हा
त्या माझ्या पोरी बारी दिल्लीच्या तख्त्यावर गेल्या.
कोणाची पुण्य आहे?
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्याची पुण्याई, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्याची पुण्याई.
तीन तिने का केलं?
शिक्षणाचा फाउंडेशन पाया जर केलं नसतं तर भेटलं असतं का असा?
ते
गाईला दिवाळीच्या गेटाला गाईसारख्या भडकल्या असत्या तुम्ही.
सावित्रीबाई फुले तिनं शाळा उघडली.
मग मग
मग आता तिची ती एका शाळेवर फोटो नाही आहे वा.
कोणाची आहे?
ते काय म्हणतात सर्वे तिची आहे.
अक्कलमंदों ने बुजदिली का रंग भर दिया, अक्कलमंदों ने बुजदिली का रंग भर दिया और ऐसे मक्कारों ने शायरी को बर्बाद कर दिया.
कसं?
ये नाक वाले सुल्तान करते शायरी का अर्थ विशाल है, परिवर्तन तो कुछ भी नहीं मगर कहते जनजागृति की मशाल है. डपळे फोडा डपळे फक्त.
बरं सांगा बरं
देशबंधू दासाची बायको म्हणत होती, माझ्या जीवात जीव जोपर्यंत आहे माझ्या नवऱ्याची इज्जत, माझ्या नवऱ्याची इज्जत या माझ्या सेवापदरानं झाकील.
काय म्हणते? हम्म हम्म हो
आदर्श घ्यायचा असेल साऱ्या लोकांचं नाव घेतात पण गांधीच्या गांधारीचं नाव घेतलं का? घेतलं कोणतरी? माझा नवरा दोन्ही डोळ्याला आंधळा आहे, माझा नवरा दोन्ही डोळ्याला आहे आंधळा.
नाही नाही नाही. हा
त्याचा सौभाग्याचा प्रतीक मी माझ्या कपाळावर लावतोय. का समजून लावू? कोण्या गोष्टीची खुशी करू? आज जन्मांधत्वाचा पट्टा बांधला आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून जीवन जगलं. तसं जीवन जग ह्या नाच गाण्यानं काही नव्हतं.
अहो तुम्ही गाणं म्हणताना तुमच्या तुम्ही आवाज काढला कमी पागलच होते व माझ्या अंगाचेच काटे उभे होतात.
आवा तू तो माई बायको लोकच पागल झाले तर तुम्ही का करू? हाय का म्हणतो?
सांगा.
हा प्रपंच गा जिंदगानीचा स्वप्न सुखाचे पाहू नको. ए बघणे, अग घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको.
काय म्हणाले?
हे प्रपंच काळा जिंदगानीचा स्वप्न सुखाचे पाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको।
घरी घरी राहू नको सोंग दाहू नको, घरी राहू नको हे सोंग दाहू नको, ग घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको,
हे प्रपंच काळा जिंदगानीचा स्वप्न सुखाचे पाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको।
ग घरी राहू नको सोंग दाहू नको, घरी राहू नको सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको.
हे प्रपंच काळा जिंदगानीचा स्वप्न सुखाचे पाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको, घरी राहू नको ग सोंग दाहू नको।
फुकटाच्या भेटते त्याला स्वस्त महाग काय समजते का?
नाही ना,
बाप कमाईवर मजा मारण्यात काय अर्थ आहे का?
नाही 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 नाही.
आपल्या पशिनानं काही तरी कर. माझं जीवन माणसाच्या जन्माला आलं, या जनता जनार्दनासाठी काहीतरी करीन आणि मी माझ्या जीवनात काहीतरी साफल्य मिळवीन.
हो हो हो. काय करायला पाहिजे?
अग सोंगाचे बाजार झळकती,
सोंगाचे बाजार झळकती,
ओ,
हे सोंगाचे बाजार झळकती, सोंगाचे बाजार झळकती,
ओ सोंगाचे बाजार झळकती,
सोंगाचे बाजार झळकती,
फुकटाचे खाणार पळती,
फुकटाचे खाणार पडकती,
फुकटाचे खाणार पळती,
फुकटाचे खाणार पडकती,
सोंगाचे बाजार झळकते, फुकटाचे खाणार पळती.
सोंगाचे बाजार झळकती, फुकटाचे खाणार पडकती।
महत्वाची गोष्ट,
कोणती वाली?
अंबादासाहून कळकते गुण गायचे गाऊ नको, ग घरी राहू नको ग सोंग गाऊ नको, घरी राहू नको ग सोंग गाऊ.
कौसे कौसे, जीवन जगताना दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, नियम आणि संयम.
हाय, कोणत्या? हो का?
ज्या गोष्टी जीवनात कधी आपण विचार केलो नाही त्याचं जीवनच असं आहे.
हम्म
तयारी लवकर कर, चांगल्या माणसाची संगत ठेवून.
हो हो हो, पण एकटीच बाजार आहे का व?
तेच तर मी म्हणतो, आपले करणीनं कर्तव्य कसे असायला पाहिजे.
हा
या परिसरात आपल्यासारख्या माणसाला मदत करण्यासारखे कोणी लोक नसतील का?
आहे ना बंटी बाबली आहे, पण ते नाही आले म्हणजे मग
जेवढे मोठा साडेतीन हाताचा माणूस आहे, जरूर येईल.
तुम्ही याल. बर ठीक आहे, जाते मग.
चलो.
चल बाई, एकटी नाही गेले पाहिजे बाजारला, कारण एकटी मुलगी गेली, जवान मुलं काही म्हातारी माणसं काही परवा नाही करत या जमान्यामध्ये बाई. तर बंटी बबलीचा आवाज देऊन पाहते आणि तिला घेऊन बाजारला जाते. बंटी, अगे बंटी बबली,
काय ग मम्मा?
काय ग,
मा का करता ग तुम्ही घरी?
तिकडे ये ना ग, खूप दिवसाची भेटली माझी मम्मा.
मम्मा तुला माहिती आहे ना किती दिवसानंतर भेटलो आपण?
काय? हो बाई, पुष्कळ दिवस झाले.
पुष्कळ दिवस झाले हाय ना.
हा हो,
मग आपण मला एक सांग, एवढा साज शृंगार करून कुठं चालली तू?
अगं मी तुम्हाला दोघीला का नाही बाजारला नेण्याकरता आली.
ओके माय,
बाजारला?
हो हो हो
अगो बाई, आम्ही किती वेळच्या वाट पाहत होतो की कोणीतरी येईल आणि आम्हाला सोबत घेऊन बाजारात आमचं दही दूध विकेल.
हो का?
होय ना?
मग चला आपण जायचं दोघं तिघ्या जणी जायचं.
असं असं
अगं जायचं म्हणते खरं, पण बाई झाडी झुडपाची वाट आणि तिघ्याच जणी काहीतरी कथा कहाणी सांग ना ग, म्हणजे रस्त्यात जाता जाता काही नाही का अडथळा निर्माण नाही होणार.
अगं माहिती आहे, अगं जुन्या कथा सप्प्या ढिला झाल्या बाई, रंग नाही ढोंग नाही राहिला आता. हो आता तुमचा जवान मुलीचा काळ आहे बाई. तुम्ही जवान मुलीनं का नाही एखादा गाणं म्हणला तर जवान पोरं शिट्ट्या मारतात, क्या है रे, तब्येत खुश होते जवान पोराची.
हो का?
हो मग सांगा तुम्ही, मी ऐकते.
बरं बरं, चल मग आमच्या सोबत.
चल मग. आहाने रे कोणे पोरेचे
चाल ग.
अहो निरगुणपुरची गवळण आली, अहो जात मथुरेच्या हाटा,
जाते मथुरेच्या हाटा,
अहो जात मथुरेच्या
जाते मथुरेच्या हाटा।
दैवरा माटवर पाटा माय हो धीरे धीरे हो
पायवरा माटवर पाट माय हो धीरे धीरे हो दीदी।
दैवरा माटवर पाटावा हो धीरे धीरे हो दीदी।
पायवरा माटवर पाट माय हो धीरे धीरे हो दीदी।
अहो पंचतत्वाच्या घुसरण केला
चला हो ए मुलींना,
पंचतत्वाच्या घुसरण केलं अहो साय आली वर हो,
बाई साय आली वर हो,
बाई साय आली वर हो,
बाई साय आली वर हो।
सायच्या ब्रह्म हरिहर माय हो धीरे धीरे हो धीरे।
साईच्या ब्रह्म हरिहर माय हो धीरे धीरे हो दीदी।
सायच्या ब्रह्म हरिहर माय हो धीरे धीरे हो दीदी।
साईच्या ब्रह्म हरिहर माय हो धीरे धीरे हो दीदी।
अपंग नाडीची रही लावली ब्रह्मनाडीची रही लावली अहो वैराग्याचा दोर हो,
बाई वैराग्याचा दोर हो,
बाई वैराग्याचा दोर हो,
बाई वैराग्याचा दोर हो।
माया करा घुस बिन गोर माय हो धीरे धीरे हो धीरे।
हो धीरे धीरे हो दीदी।
माया करा घुस बिन गोर माय हो धीरे धीरे हो धीरे।
हो धीरे धीरे हो दीदी।
आली बाजारी वाद मांडला
हॅलो हॅलो कमी कर.
अहो आली बाजारी वाद मांडला, आओ श्री शैल तीर्थी हो,
हॅलो. बाई श्री शयन कीर्ती हो,
श्री शैल तीर्थी हो,
बाई श्री शयन कीर्ती हो.
आदाई कोरी धरती माय, हो धीरे धीरे हो दीदी,
बाई कोरी धरती माय हो धीरे धीरे हो दीदी.
बादला दाई कोरी धरती माय, हो धीरे धीरे हो दीदी.
बाई कोरी धरती माय हो धीरे धीरे हो दीदी.
ओ शब्द स्पर्श रूप रस गंध, ओ शब्द स्पर्श रूप रस गंध, अहो लोखंडाची लाई हो,
बाई लोखंडाची लाई हो,
लोखंडाची लाई हो,
बाई लोखंडाची लाई हो.
त्याच्या दही साधनच नाही माय, हो धीरे धीरे हो दीदी,
बाई सांडलच नाही माय हो धीरे धीरे हो दीदी.
त्याच्या दही साधनच नाही माय, हो धीरे धीरे हो दीदी.
बाई सांडलच नाही माय हो धीरे धीरे हो दीदी.
तुला माहित आहेत काही गोष्टी?
नाही बापा.
या शिवराज्याचं नाव चालते.
हो काय?
ज्या माणसाच्या पुण्यप्रतापानं, ज्या माणसाच्या विचारानं आम्ही यशाचं शिखर चढ चढत आहोत, त्या माणसाचं नाव माहित आहे?
हम्म. हा. नाही नाही नाही.
न जाने रक्ताच्या शाहीने लिहिले का का?
हो का?
हॅलो हॅलो
कोण आहेत ते सांगा.
सांगू?
हॅलो.
अवस्ताद माझे ज्ञानी श्रीराम,
ओय
अहो वस्ताद माझे ज्ञानी श्रीराम, अहो ज्याच तोच जाणे हो,
बाई जात तोच जाणे हो,
ज्याच तोच जाणे हो,
बाई जात तोच जाणे हो.
अंबादास गावितो गाणे माय हो धीरे धीरे हो
गावी तो गाणे माय ओ धीरे धीरे हो दीदी।
अंबादास गावितो गाणे माय हो धीरे धीरे हो दीदी।
गावी तो गाणे माय ओ धीरे धीरे हो दीदी।
चला गो.
पाहणं बाजारला चला मग.
काय ग?
अगं तुला काय सांगू बाई आजकालच्या वातावरणाचं.
अगो बाई,
अगं थंडी आहे की गरमी आहे काही कळेनासं झालंय.
अगो रात्रीला खूप मस्त थंडी लागतो आणि दिवसानी लई गरमी होतो.
हो बाई, मा माझं तर पूर्ण तेल निघून राहिला ग. अगं म्हणून काय म्हणते, आपल्या गावात खूप मंडई भरली आहे, बाजार पण खूप भरसलाय.
हो ना?
तर आपण एक काम करू, त्या समोरच्या हॉटेलमधून थंडगार लस्सी पिऊ आणि नंतरच घराकडे निघून जाऊ.
म्हणजे तिथे ना?
हो चाल ग बाई, चाला ग, चला ग बाई संसार थाटू सुखाचा, चला ग बाई संसार थाटू सुखाचा,
बरं ठीक आहे, चाल मग. चला ग बाई.
चला ग बाई संसार टाटू सुखाचा, चला ग बाई संसार टाटू सुखाचा,
चला ग बाई संसार थाटू सुखाचा, चला ग बाई संसार थाटू सुखाचा.
चला ग बाई संसार टाटू सुखाचा, चला ग बाई संसार टाटू सुखाचा।
हो सचिदानंद या हृदयात पाहो,
सच्चिदानंद या हृदयात पाहू,
सचिदानंद या हृदयात पाहो,
सच्चिदानंद या हृदयात पाहू,
भक्ती भावाने नाचू गाऊ,
भक्ती भावाने नाचू गाऊ,
भक्ती भावाने नाचू गाऊ,
भक्ती भावाने नाचू गाऊ।
हो गजरा हरिनामाचा, चला ग बाई संसार थाटू सुखाचा, चला ग बाई संसार थाटू सुखाचा.
चाल मग.
अगं लस्सी पिली बाई, तरी माझं तेल निघणं कमी नाही झालं ग.
हा असं का?
एक काम कर बाई, फ्रीज मध्ये नेऊन नाही का टाकून दे मला.
हा हो का?
हो
अगं चाल, मस्त थंडी आईस्क्रीम खाशील.
मा आईस्क्रीम भेटते का थंडीत?
अगं आहे इकडे, इकडे दुकानं लागले.
हो चाल बाई, मी बरफ गोला खाते आता.
होय ना, चाल.